परत मुद्दा असा आहे, भाजपच्या नेत्यांनी कुठनं जावं हे आमदार ठरवणार का? त्यांचं स्वागत कुठे करावं आम्ही हे ते ठरवणार का? ते जेटीवरच तिथे गेले पाहिजे. तुम्ही कोण ठरवणार? तुम्ही सिंधुदुर्गात जाताना विचारून गेलेत का मी कुठल्या रोडने जाऊ, मी काय बोलू? ही मुळात मानसिकता चुकीची आहे. तुमच्या तर ऑफिसच्या बाहेर 15-15, 20-20 पोलीस होते, तुम्ही ते भाषण करताय, चला गुहागरला जायचं का, काय करायचं, एकदा विषय संपूर्ण टाकू, वाक्य आहेत त्यांची. अंगविक्षेप कोणी केले तिथे? क्लिपमध्ये दिसतात आपल्या सगळ्यांच्या. अहो आपल्याला माहिती म्हणून सांगतो, अनेक वेगवेगळ्या ग्रुपमधले काही टाकलेले व्हिडिओ पण डिलीट केले गेले आहेत, जे आता रिकव्हर केले जाणार आहेत. मुद्दा असा आहे, तुम्ही कोण ठरवणार आम्ही कुठं जायचं ते? त्यांना राजकीय दृष्ट्या अस्थिर झालेली ज्यावेळेला जमीन लक्षात येते त्यावेळेला नेते अशा संघर्षामध्ये भूमिकामध्ये येतात, काही ते वेगळं करण्याच्या दृष्टीने दाखवतात. अहो ते तुम्ही जा तिथे पण त्यांनी हेच धंदे केले असते. 7-8 दिवसापूर्वी पण सांगितलं, माझ्या दृष्टीने राण्याविषयी संपला मी काही बोलणार नाही. मग तुम्ही लोक कशाला जमवली? तुम्ही कोण ठरवणार त्यांनी कुठं जायचं ते? म्हणजे तुम्ही ठरवणार का ह्याच्यापुढे मी राणेसाहेबांचा दौरा मी ठरवीन, त्यांनी ह्या रूटने जायचं, काय संबंध तुमचा? तुम्ही कोण ठरवणार? जर आम्ही आमच्या सभेला आमचा नेता येतो, त्याला त्याचं स्वागत कुठे करायचं, त्याला न्यायचं कुठल्या दृष्टीने, हे जर का भास्कर ठरवणार असतील, असं होणार नाही साहेब. त्यांना जर का जीवे मारण्याच्या धमक्या येतात म्हणून त्यांनी अर्ज केला, त्यांच्या आमचा आत्ताची पत्रकार परिषदेचा एक मला थीम सांगतो साहेब, आपण एक थीम समजून घ्या. आजचे पत्रकार परिषदेचा मूळ हेतूच आहे, जर त्या धमक्या येतात त्यांनी अर्ज केला, त्यांच्या ऑफिसच्या बाहेरच्या बाजूला 15-20 पोलिसांचं संरक्षण आहे. आमचं म्हणणं कसं आहे, मग ह्या शिगा आल्या कुठून, हे दगड आले कुठून, ही चौकशी केली पाहिजे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी नेऊन ठेवल्या नाही, ज्या व्यक्ती दिसतात त्या भाजपचे कार्यकर्ते नाही. असे अनेक संघर्षाचे विषय आपण पत्रकार मंडळींनी पण आज पण बघितले. ज्या वेळेला एवढ्या संख्येसमोर तुम्ही येऊन अंगविक्षेप करून तुम्ही बॅरिकेडवर चढून जर का चिथवणार असाल आपल्या कार्यकर्त्यांनी, दगड मारणार असाल, बॅनर फाडले नाही काय कौतुकाचा विषय नाही ना, काय संबंध बॅनर फाडायचा होता? अरे मग बॅनर फाडले काय मेहरबानी केली का तुम्ही? मुद्दा नाहीये. तुम्ही तिथे जमाव जमवला, जर मुळात तुमच्या ऑफिसात संरक्षणच आहे पोलिसांचं, आम्ही पलीकडच्या बाजूला आहोत, जिथे आम्ही स्वागताचं ठिकाण टाकू तेही लांब आहे, आम्ही दाखवलंय आधी आम्ही कुठे करणार कार्यक्रम. मग तुम्ही ठरवणार का इथे तुम्ही स्वागत नाही करायला पाहिजे? मग तुम्ही इथे स्वागत केलं नसतं तर मी दगडफेक केली नसती, कशावर तुम्ही दुसरे केली नसती? त्यांना असं म्हणायचं का तुम्ही इथे स्वागत केलं म्हणून मी दगडफेक केली? मी लक्षात घ्या, हा बचावाचा मुद्दा आहे, पण आता ज्या क्लिप आणि ज्या काही फुटेज बाहेर येत आहेत ही पूर्णपणे वेगळी आहे. गच्चीवर दगड कसे गेले हो शेजारच्या इमारतींच्या, कुठून आले ते? अहो आपल्यापैकी जे पत्रकार मोदी जखमी आहेत, ह्या सगळ्यासाठी एक जी पार्श्वभूमी तयार केली गेली ठरवून, ही ठरवून केलेली पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे. मी तुम्हाला सांगू, दगड तर आम्ही मारायला सुरुवात नाही केली, शिगा आमच्या एकाही कार्यकर्त्याच्या हातात नाही.
यांनी एकदा नीट समजून घेतलं पाहिजे की मी राजकारणामध्ये अडचणीत आहे म्हणून मी आता असेच धंदे करणार आहे, तर यांनी थांबवलं पाहिजे. विषय त्यांनी माणसं गोळा केलीच नसती ना तिथे, आणि स्वतः बॅरिकेडवरती चढून आक्रमकपणा दाखवला नसता. राणेसाहेबांच्या गाड्या यायच्या अगोदर त्यांनी जी भाषणं केली आतमध्ये मेगाफोनवरून, त्यातली काही क्लिप आपण ऐकतोय आता. हे जर का केलं नसतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी पण हे केलं नसतं साहेब. काय झालं असतं त्यावेळेला? स्वागत झालं असतं, राणेसाहेब शृंगारते निघून गेले असते. त्या रोडने येणार हा रूट आधी ठरला की नाही, म्हणून त्यांना कळलं नाही लोक इथनं येणार आहे, म्हणून त्यांनी लोक तिथे जमवले की नाही, म्हणून दगड जमवले गेले, म्हणून शिगा जमवल्या गेल्या.
केदारजी,
हे जर का केलंच नसतं त्यांनी तर राणेसाहेब येऊन त्यांचं स्वागत झालं असतं आणि ते सगळे निघून गेले असते. नेत्याच्या वरती प्राणघातक हल्ल्याचा कट करायचा चौकशी झाली पाहिजे. आमची भूमिका आजची ही आहे,
पोलीस करणारच ना, त्यांचं
धरपकड चालूच आहे
बस
कामच आहे.
की.
तेवढाच मुद्दा आहे. व्यापक कटाचा भाग आहे आणि ती कलम ऍड झाली पाहिजे. पण निव्वळ घडलेली घटना आणि त्याच्या मागची एक सूत्र हा एक व्यापक कटाचा भाग आहे. अननेसेसरी गरज नसताना त्या ठिकाणी जमा जमवणे, स्वतः आमदारी उपस्थित राहून बॅरिकेडवर चढण्याचा प्रयत्न करणे, लोकांना चिथावणे, दगड मारणे, सळ्या गोळा करणे, हे एक लक्षात घ्या. ही एक तुम्हाला असं वाटत नाही की एक ठरवून आलेली थीम आहे म्हणून?
100%.
या थीमचा जो शेवट आहे तो त्यांच्याकडे त्यांना असा अपेक्षित होता की कुठेतरी काही प्राणघातक हल्ला करण्याचा तर विषय नाहीये ना. जर एवढ्या मोठ्या संख्येने गुहागर मतदारसंघातले, गुहागर तालुक्यातले लोक तिथे जमले तर ते राणेसाहेब पोचूच नाहीयेत. साहेब, आपण जे विचार खूप काही वेगळ्या भूमिका आम्हाला मांडायच्या आहेत आता, ज्या आतापर्यंत आलेल्या नाहीयेत पुढे. भास्करराव जाधवांनी ठरवून केलेला विषय हा.
ओके, बस संपलं.
आता मी इतका वेळ मी बोलतोय का साहेब?
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.